जय छत्रपती शिवराय. तर आम्ही आता सोफा आमचा खूप खराब झाला आहे. जास्तीत जास्त हा एक वर्ष अजून थोडासा राहील. तर त्यासाठी आम्ही तुम्ही कवरची चौकशी केली बरोबर? किती सांगितले कवरला?
हां,
म्हणजे त्या त्या ह्यांनी सोफ्याची खूप लोकं तुम्ही बघितली.
सोप्याच्या नवीन सोफे एवढे पैसे जातात त्याला.
नवीन सोफ्यावर जातात ना पैसे कवरसाठी.
हां, कवरसाठी
फक्त आमचं थोडं सोफा डॅमेज झाला आहे, तर नवीन सोफ्याला त्यांनी नाही सॉरी कवरला किती सांगितले?
12,000, 18,000, 16,000.
हां, तर आता हा एवढ्याला 15 ते 18 हजार घालणं ठीक आहे, पैसे घालू शकतो आपण, पण हा सोफा राहणार आहे वर्षभर, मग त्याच्यासाठी 15 ते 18 हजार आपले पैसे वाया जाणार आहेत. तर ॲमेझॉन
अमेझॉनवर मागवलंस का? ठीक आहे, बघूया काय आहे ते कळेल तरी.
नंतर काय लिहिले ते त्याच्यावरती त्यांनी, एक मिनटं, प्रीमियम सोफा स्लीप कवर आणि त्याचे जे काही इन्स्ट्रक्शन्स आहेत, पहिल्यांदा काय करू आपण ते खोलू, जर ते व्यवस्थित असेल तर आपण पुढचं सांगू. ओके, तर हे स्ट्रेचेबल कवर आहे असं मी त्याच्यावरती, एक मिनिट मी इकडे बसते. हां, तर स्ट्रेचेबल कवर आहे, त्याच्यामध्ये पाईप आहेत. कशासाठी? तर ते हलू नये त्याच्यासाठी. काढा ना बाहेर. हां, हे सांगते ना, हे पाईप कशासाठी असतात?
पाईप कसं दिले ते?
तुम्ही ज्यावेळेला सोफ्यावरती कवर घालता त्यावेळेला ते कवर हलू नये ना म्हणून.
दिसाय तरी छान आहे.
हां, एक मिनिट, तुम्ही जर थोडंसं पाठीमागं जावा जरा 2 मिनिटं. पण
कापड सॉफ्ट आहे.
कसलं आहे हे कापड?
सॉफ्ट.
वॉशेबल आहे ना? वॉशेबल आहे म्हणजे किती वेळा जर धुतलं तर ते खराब होईल असं काय आहे का?
असं काही नाही, असं कसं कळणार?
ते तुम्हाला कसं कळेल म्हणा, ते मलाच कळेल. ओके, हे काय आहे?
पॅन्ट
<laughs> लेहेंगा आहे तो.
कशाचं आहे, खालचं आहे का वरचं आहे, कसं कळणार ते?
<laughs> आता मलाच माहित नाही ते कसं घालायचं आहे.
कुठं आहे याचं काय?
तर हे मागवायचं आणि ते घालायचं कसं?
हे वरून असणार आहे, वरून.
एक मिनिट, तुम्ही सगळं पहिलं खोला, त्याशिवाय आपण मग तुम्हाला कळणार नाही की हे वरचं आहे की.
बस की एक एक आधी एक एक ट्राय करून बघूया कसं कसं.
ओके, हे मोठं आहे. ओके, ऐका, तर आपल्याला एकूण टोटल पीस किती असणार आहेत? तर आता मी जे सोफा कवर मागवलं होतं तर ते ना 3 1 1 असं 5 सीटर सोफा कवर मी मागवलं होतं.
जरा ठेवून बघा बघू.
एक मिनिट, एक मिनिट. तर आता आम्ही हे फक्त कवर ना वरून फक्त असं घातलंय. ओके, आता ह्याला खालून ना दाखवा ना ती लेस, लेस.
पाठीमागे गेली.
हां, तर त्याला ना खाली बांधायला लेस आहेत. आता ह्याचा जो शेप आहे हा प्रॉपर दिसण्यासाठी ह्या पाईप्स आहेत. तर काय वाटतं तुम्हाला, हे आपण जे घेतलंय हे योग्य घेतलंय का? तुला काय वाटतं बबली?
योग्य आहे.
परफेक्ट आहे सगळं सोपा पॅक.
परफेक्ट आहे ना? बरं, आता ह्याचा जो शेप असतो मी तुम्हाला सांगते, हा शेप आणि ही साईज जी आहे ती त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये, म्हणजे आपण ज्यावेळेला शॉपिंग करतो तेव्हा डिस्क्रिप्शनमध्ये ना त्याची सगळी साईज असते, ती साईज एकदा चेक करा, कारण तुमचा सोफा कदाचित मोठा असू शकतो, तर हे बसू शकते. हे किती साईजपर्यंत स्ट्रेचेबल होतं हे त्यांनी तिथं दिलेलं आहे, म्हणजे त्यात काय आपल्याला फसवणूक त्यांनी आपली केलेली नाही. तर हे बघा, हा आमचा फायनल लुक आहे हा 3 सीटरचा. तर कसं दिसतोय लुक? तर ते 15,000 18,000 घालण्यापेक्षा हे अफोर्डेबल आहे.
2300 कम.
हां, असं मला हा व्यवस्थित नाही जमला. ओके, इथून पाईप आत घातलेत, हे बघा अशा आतमध्ये आहेत, पण अशा वरतून दिसत आहेत का नाहीत दिसत. ह्या पाईप कशासाठी आहे तर तुमचं हे जे कवर आहे हे हलू नये, हे फिक्स राहावं, जेणेकरून तुम्ही ज्यावेळेला ह्याच्यावरती बसाल तेव्हा त्याच्यावरती जास्त रिंकल पण पडू नयेत आणि ते अस्ताव्यस्त होऊ नये, यासाठी त्यांनी ह्या पाईप्स दिलेत. आता हे आम्ही सगळ्या परफेक्ट नाही घातलेल्या, ह्या परफेक्ट घालतो आम्ही. दुसरी गोष्ट, सोफ्याला खालून नॉट आहेत बांधायला, म्हणजे कव्हरला, सोफ्याला नव्हे तर कव्हरला नॉट आहेत बांधायला, जेणेकरून तुमचं कव्हर खालूनही फिक्स राहील. ठीक आहे. आता डिझाईन, आता डिझाईनचा जो विषय आहे तो आपापल्या आवडीचा विषय असतो. ह्याला ते कवर बसेल की नाही बसेल माहिती नाही मला, पण ह्याला मला ते कवर घालायचं नाही आहे. हे वरती आम्ही टाकलं होतं, असा तुम्ही ह्याच्यावरती दुसरं कवर जर टाकलं तर ह्याचं जे काही लाईफ आहे ते जास्त वाढेल. म्हणजे कसं की तुम्हाला सारखं सारखं धुवावं लागणार नाही आणि तुम्ही ते आरामात अजून तुमचं ते चांगलं टिकू शकतं. हे बघा, तर हा मी घेतला होता. आणि याच्यामध्ये हे बघा, हे असं डिझाईन्स वगैरे भरपूर आहेत, हे असे डिझाईन्स आहेत, त्यांनी कलर पण दिलेले आहे. आता मी जो घेतला आहे तो पिकॉक ग्रिल आहे. ग्रिल म्हणजे अशी ग्रिलची डिझाईन आहे आणि पिकॉक कलर आहे त्याला, मोरपंखी. आणि हा असा आहे, बरेच होते बरं का, हे ह्याच्यामध्ये 4 होते. <clears throat> तर त्यांनी पॅकेज कंटेन्ट्स दिलेले आहेत, soft and comfortable, elastic and stretchable. ज्यावेळेला me searching करत होते त्यावेळेला मी स्ट्रेचेबल सोफा कवर असं सर्च केलं होतं. Wrinkle resistant material, fit for different shapes of sofa. Okay, तर त्यांनी असं सांगितलं की डिफरंट शेपचे जे सोफा असतात त्याला हे फिट होऊ शकेल. याचा अर्थ ह्या अशा प्रकारच्या सोफ्यालाही ते फिट होऊन जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, प्राऊडली मेड इन इंडिया आहे हे, त्याच्यामुळे तर भारीच असणार आहे. पाठीमागं व्हिडिओ बनवला होता की जर जुनी कपडे ज्याचा कलर गेला असेल, कपडा तर अतिशय उत्तम आहे पण त्याचा कलर गेला आहे, तर त्याच्यासाठी काय करायचं, हा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. तो व्हिडिओही खूप चांगला चाललेला आहे, खूप चांगला मला त्याचा प्रतिसाद मिळतो आहे. तर तो व्हिडिओ पहा. जर समजा बाय चान्स कवर तुमचं हे चांगलं राहिलं, ह्याचा जर समजा कलर सुटला तर काय करायचं, तर त्याच्यासाठी त्या व्हिडिओची जी काही लिंक आहे मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तो व्हिडिओ पण तुम्ही बघू शकता. जर कधीच तुमची दुसरी कपडे असतील जुनी ती खूप गुड कंडिशनमध्ये आहेत, पण तुम्हाला फेकायची नाही आहेत, फक्त कलर गेला आहे म्हणून. तर अगदी नव्यासारखे कपडे होतात. तो व्हिडिओ मी टाकीन डिस्क्रिप्शनमध्ये. की हे बघा, ह्या ज्या पाईप्स आहेत ना, ह्या अशा डेकोरेशनला वगैरे यूज करतो ना ते फोम, त्या फोमच्या ह्या पाईप आहेत. ह्या पाईप ना प्लास्टिकमध्ये नाही आहेत, ह्या फोमच्या पाईप आहेत. आणि ह्या खूप जास्त मिळालेल्या आहेत. कदाचित आम्ही थोड्या बसवल्या, आम्हाला तेवढ्या ठीक आहे, तेवढ्यात आमचं काम झालं. पण ह्या ठेवायच्या, ह्या फेकायच्या नाहीत. जर त्या दुसऱ्या पाईप जर तुमच्या खराब झाल्या, लहान मुलांनी वगैरे काही केलं, तर ह्या पाईप तुम्हाला नंतर उपयोगाला येतील. ह्या व्यवस्थित ठेवायच्या. हे मला बसत नाही. हे बघा, हे आलं की <laughs> नवीन आहे, नवीन आहे. पाय खाली सोड, पाय खाली सोड, नवीन आहे, पाय खाली कर, <laughs> पाय खाली कर.
हे मोठं दिसतंय ते जरा वरती घेतलंस तू.
स्कूलमधून आलायस ना? काय काय नाही हो, मला ते कळत नाही आहे कसं बसवायचं.
ते खाली झालं
मला त्या पाईपच आत सरकत नाही आहेत. पाईप आत सरकवा तुम्ही, मला नाही बसत आहे ती. मी थांबले, वेटिंग करते तुमचं. हे असं घालायचं आहे, हे असं दिनेशराव घालत आहेत. बरोबर. नाही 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 नाही, इतकं इतकं जाम नको, इतकं जाम नको, इतकं ना ते रिंकल पडतायत. हां,
नाही पण
आणि फाटलं तर बसल्यावर. मला असं वाटतंय त्याच्या खाली जी लेस आहे ना ती बांधली काय आणि नाही बांधली काय, त्याने काय फरक पडणार नाही का? पडेल? काय वाटतंय तुम्हाला?
नाही काय
मंडळी, आमच्या घरामध्ये आता खूप पसारा पडला आहे, त्याच्यामुळे बाकीचं काय बघू नका, फक्त सोफ्याचं बघा. खूप पसारा आहे घरात, सगळीकडे अस्ताव्यस्त कसं पण पडलं आहे.
हे I think हे दिसतंय ना, खराब दिसतंय.
ओके ओके, हां हां, आहे आहे पाठीमागं. हे बघा, मी पाहिलंच नाही. तर ह्याच्या पाठीमागे त्यांनी ना इन्स्ट्रक्शन्स मॅन्युअल आहे, हे सोफा कवर डायमेन्शन्स जे आहे ती दिलेली आहे. 1 सीटर, 3 सीटर, हे जे काय आहे ना, ह्याला कसं हे करायचं हे बघा ह्याच्यामध्ये दिले सगळं. <laughs> सगळं झाल्यावर आता उलटा केला आता सोफा आम्ही. तर ह्याला हे बघा, असं खाली नॉट आहेत बांधायला.
ते जरा पण तिकडून.
शिवांश,
हे ॲक्च्युली हे इथं असं मध्ये यायला पाहिजे मला वाटतं.
का आता त्या कंपनीला सांगू आपण,
कंपनीचं नाही विषय, आपलं चूक झालं असं.
आपली चूक आहे का? मग काही नाही. पण हे बघा, आता आम्ही तुम्हाला हे सोफा कवर बांधून ह्याचं सगळं ऑल आम्ही दाखवलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जर हे असं हवं असेल तर तुम्ही कोणत्याही साईटवरून हे घेऊ शकता. फक्त घेताना सगळ्या डिस्क्रिप्शन चेक करा, कारण काही वेळेला असं होतं की फोटोमध्ये वेगळंच दिलेलं असतं आणि तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये जे असतं ना ते आपण काही वेळेला वाचत नाही आणि आपण किंमत बघतो, आपण डिझाईन बघतो आणि नंतर मग ते असं आलं की मग म्हणतो अरे ह्यांनी जे दाखवलं ते आपल्याला दिलंच नाही. तर तसं नाही, सगळ्या गोष्टी वाचायच्या आणि त्याच्याशिवाय आपण कधीही ऑर्डर करायचं नाही. त्याच्यामुळेच माझे ना रिटर्न कुठल्याही गोष्टी जास्त जात नाहीत, कारण मी सगळ्या गोष्टी व्यवस्थित वाचून सगळ्या गोष्टी व्यवस्थित बघते आणि नंतरच ते ऑर्डर करते.
अशी
शक्यतो मी ऑनलाईन ऑर्डर जास्त करत नाही, मी ऑनलाईन खरेदी जास्त करत नाही, पण ही गोष्ट मला आत्ता पाहिजे होती, त्याच्यामुळे ते करावं लागलं. हा म्हणालात
ॲक्च्युली कवर घेतलं आहे आपण, हे सोफा कवर आहे, पण हे वॉशेबल आहे म्हणजे कसं वॉशेबल आहे?
कसं आहे?
मशीन वॉशेबल नाही आहे, हँड Washable.
Hand wash. Okay. का मशीनमध्ये काय होईल?
तुम्ही खराब होऊन जाईल मशीनमध्ये.
बरं,
ॲक्च्युली कंपनीने सांगितलं की हँड वॉश करायला, हां,
सांगितलं त्याच्यामध्ये. ओके, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला ते सांगेन मी.
हँड वॉश ओनली.
आणि अजून महत्त्वाचं एक,
याला इस्त्री करू नका, महत्त्वाचं.
का बरं इस्त्री करायची नाही?
इस्त्री नाही त्याला, मी ह्याला करू शकत.
अरे पण हे कापड आहे ना, ह्याला काय इस्त्री?
कापड आहे पण जरा वेगळे कापड आहे हे.
हे बघा, हे असं कापड आहे हे,
हां नाही, पण तुम्ही इस्त्री करू नका बोलते कंपनी.
म्हणजे त्याच्यामध्ये दिलं आहे
Do not dry clean.
Dry clean पण नाही करायचं.
नाही,
पर्याय नव्हता, त्याच्यामुळे आम्ही ती ही घेतली, रिस्क घेतली आणि ती रिस्क आमची
सक्सेस झाले.
सक्सेस झाली.
आपण याच्यावरती आपलं कवर टाकू
हां, नाही ते कवर खराब झालं ते फेकून देणार आहे मी.
का?
दुसरं कवर आहे मी घेतले दुसरं.
ठीक आहे, ते लागलंच काढून टाकून देऊ त्याच्यावरती दुसरं कवर.
कुठलं? हां. तर मंडळी, आपले दोन्ही चॅनलला भरभरून प्रेम द्या. dinesh vrushali karad आणि वृषाली दिनेश शॉर्ट्स असे दोन्ही चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. दोन्ही चॅनलवरती हेल्पफुल असे व्हिडिओज असतात. धन्यवाद. या सोफा कवरची प्रत्येक साईटवरती वेगवेगळी किंमत आहे. तर मी याचं कापड किंवा याची जी काही माहिती आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला टेक्स्ट करते, ते तुम्ही वाचा आणि तुम्हाला ज्या साईटवरून घ्यायचं आहे तिथे तुम्ही ही माहिती योग्य आहे का ती चेक करा आणि त्यानंतर तुम्ही हे ऑर्डर करा. हे मला 2500पर्यंत कवर मिळालेलं आहे. सोफाची जशी साईज असेल, जसं कापड असेल, त्याची किंमत त्या पद्धतीनं असणार आहे, हे लक्षात घ्या आणि प्लीज ते सगळं वाचा आणि त्यानंतरच ऑर्डर करा. धन्यवाद.